जरांगेंच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई, विलास खेडकर तीन जिल्ह्यांमधून तडीपार, तर हे फडणवीसांचं षडयंत्र, जरांगेंचा आरोप. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही, सुरेश धस यांनी स्पष्ट केली भूमिका, तर त्यांच्याच पक्षातील नेते राजीनामा मागत असल्याचंही विधान. ठाकरे गटाचे दहा ते बारा आमदार खासदार शिंदेंचं नेतृत्व स्वीकारतील, मंत्री उदय सामंतांचं मोठं वक्तव्य, पक्षप्रवेश करण्याची प्रोसेस सुरू झाल्याचाही दावा. नाशिकसह रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता, आज नवीन पालकमंत्र्यांची घोषणा होणार असल्याचं शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांचं वक्तव्य. केजरीवाल यांचा पराभव झाला याचा आनंद अण्णांना झाला, राऊतांची टीका, तर Congress आप एकत्र लढले असते तर निकाल वेगळा लागला असला असता असं राऊतांनी विधान केलंय. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदासाठी भाजपा जोरदार रस्सीखेच, मुख्यमंत्रीपदासाठी सहा दिग्गज नेत्यांची नावं चर्चेत, प्रवेश सिंग वर्मा, स्मृती इराणी, मनोज तिवारींच्या नावाची चर्चा. मुंबई विमानतळाच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर, विमानतळाच्या धावपट्टीजवळ संशयास्पद ड्रोन, विमानतळातील कर्मचाऱ्यांच्या खबरदारीने टळला अनुचित प्रकार.